Kolhapur शहरातील विविध प्रभागातील रस्त्यांचं डांबरीकरण आणि काँक्रिटीकरण होऊन नागरिकांना उत्तम दर्जाचे रस्ते मिळावेत, त्याचप्रमाणे सभागृह, बगीचा, विरंगुळा केंद्र यासारख्या पायाभूत सुविधांची निर्मिती व्हावी यासाठी राज्य शासनाकडे पाठपुरावा करून आपण पंचवीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. तसंच महापालिकेच्या राजर्षी शाहू जलतरण तलावाच्या दुरुस्ती आणि सुशोभीकरणासाठी अडीच कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय, अशी माहिती युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. वरिष्ठांनी आणि पक्षानं आदेश दिल्यास आपण निवडणूक लढवायला तयार आहोत, असंही कृष्णराज mahadik यांनी सांगितलं.
Kolhapur शहरासाठी कृष्णराज mahadik यांनी पंचवीस कोटी रुपयांचा निधी आणलाय. याबाबतची माहिती त्यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. व्हिडिओ ब्लॉगच्या माध्यमातून मिळणाऱ्या उत्पन्नाचा विनियोग समाजातील गरजू आणि गरीब कष्टकरी लोकांसाठी करताना जिल्ह्याचे सामाजिक प्रश्न आणि जनतेच्या अपेक्षा यांचा अभ्यास आपण केलाय. त्यातून Kolhapur शहराच्या रस्त्याचा गंभीर प्रश्न आपल्या निदर्शनाला आला. तर शहराच्या कचरा उठावाची समस्याही तीव्र स्वरूप धारण करतेय. कचरा उठावाचा प्रश्न समजून घेण्यासाठी कसबा बावडा इथला झूम प्रकल्प आणि पुईखडी इथं कचऱ्यापासून वीज निर्मिती करणाऱ्या प्रकल्पाला आपण भेट दिली. तर महापालिकेची कचरा उठाव सिस्टीम समजून घेण्यासाठी कर्मचारी म्हणूनही काम केलं. त्यातून अनेक प्रश्न आणि समस्या आपल्या निदर्शनाला आल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळं पहिल्या टप्प्यात रस्त्याचा प्रश्न सोडवण्यासाठी पंचवीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. त्यामध्ये Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघातील सत्तावीस प्रभाग आणि Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघातील तेवीस विभागांसाठी मिळून पंचवीस कोटी रुपये मंजूर झालेत. या निधीतून या प्रभागातील रस्ते चकाचक बनवले जाणार आहेत. तसंच या रस्त्यांवर आपलं बारकाईनं लक्ष राहणार आहे. त्याचप्रमाणे शहरातील सर्व प्रमुख रस्त्यांचं कंत्राट I R B सारख्या मोठ्या कंपनीला देऊन ते रस्ते कायमस्वरूपी दर्जेदार बनवावेत असा प्रस्ताव महापालिकेला दिल्याचंही कृष्णराज mahadik यांनी सांगितलं.
आज Kolhapur च्या रस्ते विकासासाठी पंचवीस कोटी निधी जो आपण फेब्रुवारीमध्ये महिन्यामध्ये आणला होता, त्याबद्दल मी सगळे डिटेल्स आजच्या पत्रकार परिषदमध्ये दिलेले आहे. लोकसभा निवडणुकी निवडणूक लागल्या होत्या, त्याचबरोबर आज पावसाळ्याचा अजून सीझन चालू आहे असं दिसतंय, त्यामुळं आम्हाला ह्या कामांना सुरुवात करायला थोडासा उशीर झाला, परंतु येणाऱ्या महिन्यामध्ये हे सगळ्या कामांची सुरुवात आपल्याला Kolhapur मध्ये शहरामध्ये होताना दिसणार आहे. त्याचबरोबर भीमा स्विमिंग टँकसाठी आपण अडीच कोटी रुपयाचा निधी आणलेला आहे आणि Kolhapur च्या कचरा व्यवस्थावरती सुद्धा मी आज काम करत आहे. राज्य सरकारची ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मदत झाली आहे. मी महायुती सरकारचं, एकनाथजी शिंदे साहेबांचं, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब असतील आणि खासदार dhananjay mahadik साहेब असतील, या सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो.
तर पुईखडी इथल्या कचऱ्यापासून वीज निर्मिती करणाऱ्या केंद्रात अतिरिक्त वीज तयार होते, ती नागरिकांना द्यावी असा प्रस्ताव महापालिकेला दिला. वेस्ट मॅनेजमेंटवर काम करणाऱ्या अनेक कंपन्यांनी आपल्याशी संपर्क साधलाय. कचरा उठाव आणि त्यावर प्रक्रिया करण्याचं काम त्या कंपन्या करतील, शिवाय महापालिकेलाही त्यातून उत्पन्न मिळेल. सध्या तीन ते चार लाख टन कचरा पडून आहे, त्यातच महापालिकेचे कर्मचारी काम करतायत. या कचऱ्यातून बाहेर पडणाऱ्या घातक रसायनांमुळे कॅन्सर होण्याची शक्यता असते, त्यामुळे त्या कचऱ्यावर तातडीनं प्रक्रिया करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. महापालिका संचलित भीमा स्विमिंग टँकची देखभाल, दुरुस्ती आणि नूतनीकरणासाठी अडीच कोटी रुपये मंजूर झालेत. या निधीतून या ठिकाणी भीमा स्विमिंग स्पोर्ट्स अकॅडमी सुरू करण्याचा आपला मानस आहे. तसंच या स्विमिंग पूलवर भविष्यात राष्ट्रीय स्पर्धाही घेणार असल्याचं कृष्णराज यांनी स्पष्ट केलं. रस्त्याचं आणि स्विमिंग पूलचं काम एक ऑक्टोबरपासून सुरू करण्याचा आपला प्रयत्न असल्याचंही mahadik यांनी स्पष्ट केलं. येत्या विधानसभा निवडणुकीसाठी आपण इच्छुक असल्याच्या बातम्या प्रसार माध्यमांमधून येत आहेत, पण आपण समाजकारणावर लक्ष केंद्रित केलंय. विधानसभेसाठी पक्षानं आदेश दिला आणि वरिष्ठांनी सूचना दिली आणि संधी मिळाली तर आपण निश्चित निवडणूक लढू, असंही त्यांनी सांगितलं.
मी समाजकार्य करतोय, ह्या संपूर्ण गोष्टीला कुठं तर लोकांकडनं प्रतिसाद मिळालेला आहे, लोकांची कुठंतरी इच्छा दिसते, त्यामुळं माझं नाव आज विधानसभेसाठी चर्चेत आहे. मी जर सांगितलं मी माझं माझं काम करत आहे, मी कुठंही कुणाला माझी काय अपेक्षा हे सांगायलासुद्धा गेलेलो नाही आहे. मला जर वरिष्ठ लेवलला जर खासदार साहेबांकडनं हा आदेश आला तर मी ही जबाबदारी घ्यायला तयार आहे.
पहिल्या टप्प्यामध्ये पंचवीस कोटी रुपयांचा निधी आणलाय, त्यासाठी खासदार dhananjay mahadik, माजी आमदार अमल mahadik, माजी नगरसेवक सत्यजित कदम यांनी मदत केल्याचं कृष्णराज mahadik यांनी नमूद केलं. भविष्यातही Kolhapur शहरासाठी अनेक विकासाचे प्रकल्प राबवण्याचा आपला मानस असल्याचं कृष्णराज mahadik यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला नंदकुमार मोरे, किरण नकाते, रुपाराणी निकम, स्मिता माने, निलेश देसाई, किरण शिराळे, विलास वासकर, श्रीकांत बनछोडे, उमा इंगळे, बाबा पार्टे, संग्राम निकम, संजय निकम, उदय शेटके यांच्यासह आजी माजी नगरसेवक आणि भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते.